वाळूप्रमाणेच डस्टला महसूलचे नियम लावा, वाळू निविदाधारकांकडून महसूल प्रशासनाला निवेदन. नदीपात्रातून वाळूचं उत्खनन करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून महसूल वसूल केला जातो. मात्र बांधकामासाठी एमआयडीसीमधील वापरल्या जाणाऱ्या डस्टसाठी कुठलाही महसूल वसूल केला जात नसल्यानं वाळू निविदाधारकांवर अन्याय होत आहे. त्यामुळं वाळूप्रमाणेच डस्टची वाहतूक आणि ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर आरटीओ आणि पोलिसांनी कारवाई करावी, अशी मागणी वाळू निविदा धारकांनी तहसीलदारांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या वर्षभरापासून वाळूच्या निविदा काढण्यात आल्या नसल्यानं नागरिक एमआयडीसीमधील टाकाऊ डस्टमध्ये बांधकाम करत असे. मात्र आता वाळू उत्खननाच्या निविदा काढण्यात आल्या असून प्रशासनाला निविदाधारकांकडून मोठ्या प्रमाणात महसूल जमा होतो. मात्र एमआयडीसीमधील डस्टवर कुठलाही महसूल वसूल केला जात नाहीये. शिवाय ओव्हरलोड गाड्यांवरही ना पोलीस कारवाई करतात ना आरटीओ. त्याप्रमाणे वाळूप्रमाणेच डस्टलाही महसूलचे नियम लावावेत, अशी मागणी वाळूच्या निविदा घेणाऱ्यांनी केली आहे. यावेळी सचिन चाळसे, जमील तुंडीवाले, सुनील रत्न पारखे, सद्दाम परसुवाले, इम्रान पठाण, विश्वंभर चाळसेसह इतरांनी केली आहे.
आहे की ज्या पद्धतीने आता टेंडर का काढलेले रेतीचे, तिथं रॉयल्टी देतात प्रत्येक गाडीला. ओव्हरलोड गाड्या दिसले की आर टी ओला कारवाई करतो आमच्यावर. त्याच धर्तीवर जालन्यामध्ये आपल्या एम I D सीमध्ये जो वेस्टेज राहतो कचरा एम I D सीचा, चुरी राहते ती ती कमी भावामध्ये देतात आणि त्यांच्या ओव्हरलोड गाड्या आर टी ओला दिसत नाही, काय नाही. आणि त्याचबरोबर आपलं पोलीस प्रशासनाला, महसूलला त्यांच्या गाड्या दिसत नाही आणि त्याला बी रॉयल्टी चालू करा, एवढी एवढी आमची प्रमुख मागणी आहे.
आमची मागणी अशी आहे, तहसीलदार मॅडमला सांगितलं आम्ही निवेदनद्वारे की ज्याप्रमाणे वाळूवाल्यांना महसूल आहे त्याचप्रमाणे एम I D सीची जी वाळू चालती, ओव्हरलोड जी वाळू चालती त्याच्यावर बी तीच महसूलचे नियम लागले पाहिजे आणि आर टी ओने बी त्यांच्यावर लक्ष दिले पाहिजे. आमची एवढी निवेदनद्वारे मागणी आहे.